एक कोल्हा व म्हातारी राहत होती. अ, म्हातारी चपात्या ह्याच्या भागत नव्हती, तिचं पोट बोराव भरत होतं. आणि एक दिवशी कोल्हा त्या म्हातारीचे बोर चट खाऊन घेतला. मग म्हातारीला कळालं की ते जंगलातला चतुर कोल्हा असेल, ते बोरं खाल्ले असतील. मग म्हातारी दुसऱ्या दिवशी बारा वाजेपर्यंत तवा गरम करती आणि पा- कोल्हा आला की पायरी ठेवून देती. मग कोल्हा येतोय, बोरं खातोय खातोय आणि म्हणतोय, वा म्हातारी तर आपल्याला पाठ बिठला बसायला बसतोय आणि म्हणतोय, अं, आज मग त्याची तिरशे कती आहे बोरं खातोय या. मग दुसऱ्या दिवशी बाजारात मग दुसऱ्या दिवशी जंगलात बाजारात म्हातारी आणि कोल्हा संगत आ- अं, हे कोल्हा दिसला म्हातारीला. म्हातारी म्हणली, कोल्हाबा कोल्हाबा बोर पिकली. कोल्हा म्हणला, नको नको म्हातारी तीर शिकली. धन्यवाद.